Badlapur railway station येथे महाराष्ट्र नवनिर्माण रेल्वे कामगार सेना आणि संगीता चेंदवणकर यांच्या वतीने राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला बदलापूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून समाजहितासाठी घेतलेला हा उपक्रम उल्लेखनीय ठरला.
कामगार सेनेच्या, महाराष्ट्र निर्माण सेनेच्या, सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या सन्मानित.
जय महाराष्ट्र. आज आपले मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे बदलापूर स्थानकावर आणि महाराष्ट्र नवनिर्माण रेल्वे कामगार सेना ही देखील सामील आहे आणि स्थानिक महाराष्ट्र नवनिर्माण सेना पण या कार्यक्रमामध्ये सामील आहे. तरी सकाळपासून जो प्रतिसाद भेटतो आपल्याला रक्तदान शिबिरमध्ये, खूप चांगल्या प्रकारे मिळतो आणि बदलापूरकरांना आव्हान आहे की या आणि रक्तदान करा, कारण का रक्तदान हा श्रेष्ठदान आहे आणि पुढील आपल्या रेल्वे समस्या आपल्याला काही असतील तरी आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. आणि या निमित्ताने सर आपल्या सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.